सध्याच्या भारतीय राजकीय परिस्थितीमध्ये जात आणि धर्मावर आधारित राजकारण ही एक सामान्य प्रवृत्ती आहे, परंतु फारच कमी राजकीय नेते हे सर्व समुदायासाठी योगदान देत असतात. याचं एक उदाहरण म्हणून बोर्ली पंचतन पंचक्रोशीतील 19 गाव कमिटी जमाराते शरिया बोर्ली पंचतन या संघटनेला खासदार सुनील तटकरे यांनी 25 लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे.
अमारात-ए-शरिया बोर्ली पंचतन या संघटनेला नवीन इमारत उभारण्यासाठी जितका निधी लागेल तेवढा निधी देईन असे प्रतिपादन खासदार सुनील तटकरे यांनी केले आहे. महायुती सरकारमध्ये विकास कामे वेगाने होत असून त्यामुळे महायुती सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. आगामी निवडणुका देखील महायुती म्हणूनच एकत्रित लढविण्यात येतील. निरपेक्ष पुरोगामी पक्ष म्हणून आपली ओळख कायम ठेवेल आणि छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावर चालेल असे देखील तटकरे यांनी सांगितले आहे. यावेळी अमारात-ए-शरिया बोर्ली पंचतनचे उपाध्यक्ष मनसूर गिरे, मुनाफ पसवारे, सचिव निसार दर्जी, अर्शद जमादार, अर्शद नजीर, इक्बाल नजीर आणि इतर सहकाऱ्यांनी तटकरे यांचा सत्कार करून आभार मानले. अशा कामांमुळे हे राजकारणी खऱ्या अर्थाने नेते बनतात आणि त्यांना समाजातील सर्व समुदायांचा पाठिंबा असतो. माजी मंत्री राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे हे सर्व समाजासाठी काम करणाऱ्या राजकीय नेत्यांचे उदाहरण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा MAHARASHTRA राज्यातील एक राजकीय पक्ष आहे जो समाजातील समानतेच्या तत्वांवर आधारित आहे. सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि नेते देखील हेच सूत्र पाळत असतात आणि या विचार प्रक्रियेमुळे सुनील तटकरे यांचे समाजातील विविध समुदायांसाठी मोठे योगदान राहिले आहे.
शरिया आलिया हल्का बोर्ली पंचतन 19 मुस्लिम समाज गांव के सभागृह के इस कार्यक्रम में मौजूद मेरे वरिष्ठ साथी मोहम्मद भाई मेहमान, दर्शन जी विचारे, उदय जी बापट, हमारे सरपंच ज्योतिताई परकर, नंदुशेठ पाटिल, सचिन कीर, मंदार तोडणकर, दिव्यागर के सरपंच सिद्धेश कोतबे, हमारे भाईंकर जी, गिरे जी, परवारे जी, जामदार जी, इकबाल नजीर जी, मुसद्दिक इब्राहिम जी, सब हमारे पत्रकार मित्र, 18 गांव के यहाँ पे मौजूद सब हजरात, भाई और बहनों, कई दिन पहले मेरे पास मोहम्मद भाई और ये सारी कमेटी आई थी और इस सभागृह के लिए उन्होंने मांग रखी थी. मुझे लगता है 1-2 साल पहले भी मैंने मोहम्मद भाई के विनती के बाद 25 लाख की राशि उपलब्ध करके दी थी, लेकिन जगह नहीं मिली, इसके लिए वो राशि लैप्स हो गई. तो वो भी 25 लाख मिलते थे और भी 25 लाख मिलते थे, लेकिन उस वहां से दो दो बोल रहे हैं, क्या दो बोल रहे हैं उनको मालूम है. अभी उनके मन में दो कुछ राय है तो मुझे मालूम नहीं, मेरे मन की राय एक ही है, अभी मेरी नीयत साफ है. लेकिन आज यहाँ पे हमने काम शुरू किया. मैं ये विश्वास रखता हूँ कि आने वाले दिनों में ये भी काम आप सब पूरा कर सकेंगे. जहाँ पे ऐसे रखा गया कि हम और जगह देखने की कोशिश कर रहे हैं. मैं अल्लाह ताला के पास दुआ करूँगा कि जो कुछ आप कष्ट करने की जगह ढूंढने की, वो जगह जल्दी से जल्दी आपको मिले और वहाँ जगह पर भी अपने 18 गांव के मुस्लिम समाज के लिए जो कुछ वहाँ पे खड़ा करना है कि उसके लिए मैं आपके साथ आज वादा करता हूँ.
प्रतिनिधी सरफराज दर्जी, NTV news Marathi, Raigad.